आजच्या मैदान जोड बघा. आमच्याकडे चौथा बिनोल आलाय. आणि गावदेवी प्रसन्न राजेंद्र शेठ सोंग्या पाटील, दिगंबर शेठ सोंग्या पाटील, धामणगाव फक्त बैल साडे उजवी दोन बालद्या पंधरा हजार रोख रक्कम आजच्या मैदान जोड बघा.
जिंकली त्याच्या बरोबर तान्या आणि ब्रह्मा, तान्या आणि ब्रह्मा, तान्या आणि ब्रह्मा बैलांची.
बघा, आजच्या बिंजोरच्या गुलालाचे मानकरी आई गावदेवी प्रसन्न कल्पेश अरुण पाटील कोण पडगा यांचा ताण्या ताण्यासोबत पळाला बलमा. हे आजच्या बिंजोरच्या गुलालाचे मानकरी, अभिनंदन साहेब.
तान्या आणि ब्रह्मा बिंजोडचे गुलाचे मानकरी, आपलं अभिनंदन. शेरावाल्यांची गाडी खाली गेलेली आहे. चिंचवले चिंचवले आपण खाली जायचं आहे. बघा आमच्याकडे पाचवा बिंजोड आहे. बघा गाडी आले बघा पायथ्यावर ना. बघा सुंदर गाडी मैदानामध्ये पळते बघा. अतिशय सुंदर गाडी आले. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय झाले. चालकाचे, मालकाचे, पाठीराखाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. बघा आमच्या बिंजोडला जोड द्या. जन्म प्रसार भरत नागो मात्र कशिवली भिवंडी फक्त बैल सारे उजवी दोन बालद्या सात हजार रोख रक्कम ठेवलाय. त्यांचं म्हणणं आम्ही कमी रकमेवर जास्त रकमेवर सुद्धा खेळत आहे आजच्या मैदान जोड बघा. आमच्याकडे सहावा बिंजोड आहे. ओम साईराम प्रसन्न, ओम साईराम प्रसन्न संजय यशवंत भोईर कशिवली भिवंडी फक्त बैल सारे उजवी दोन बालद्या पंधरा हजार रोख रक्कम आजच्या मैदान जोड बघा.
बघा, सुंदर अशी महत्वपूर्ण गाडी मैदानात जमलेली आहे आणि गावदेवी प्रसन्न कैलासवासी संतोष चांगो मागे सापे भिवंडी यांना आजच्या मैदानात जोड झालेलं आहे. आणि गावदेवी प्रसन्न जीत बबन आरज साने वाशिन सुंदर अशी गाडी मैदानात पडणार आहे. दाभाडवाले दाभाडवाले बघा, आपला शेवटचा पुकार आहे.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय झालेली आहे.
काय आपली समस्या आहे ताबडतोब समजावा. उघडली शरद. आपला प्रतिस्पर्धी वयावर टाकायला दाभाडवाले.
हॅलो राजेश्वर वाकडे येलकुंदी भिवंडी, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा एक.